नमस्कार नमस्कार नमस्कार. VK क्लासेसच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपलं सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. थंबनेल तुम्हाला माहीतच आहे, हिंगोलीचा जो पोलीस पाटील या पदाचा पेपर झालेला आहे. आता पोलीस पाटलांविषयी <clears throat> जी माहिती आहे त्यावर मित्रांनो 7 प्रश्न विचारलेले आहेत आणि हे 7 प्रश्न काय बरं आपल्या VK क्लासेसवर जी बॅच आहे त्या बॅचमधून 7च्या 7 प्रश्न आपल्याला पाहायला मिळतात आणि त्या 7 प्रश्नांचं काय बरं आपण एक्सप्लेनेशन सुद्धा पाहू. आणि विशेष महत्त्वाची बाब म्हणजे काय, पोलीस पाटलांची नेमणूक कोण करतात. आता मार्केटमध्ये वेगवेगळी माहिती दिलेली आहे, परंतु मी 1967चा जो कायदा आहे त्या कायद्याने विद्यार्थी मित्रांना सांगितलं होतं की काय, पोलीस पाटलांची नेमणूक हे राज्य सरकार करणार. राज्य सरकारला एवढं काय बरं खूप मोठे कामं असतात, त्यामुळं ते दंडाधिकारी किंवा आपल्या जिल्हाधिकारी यांना देतात. जिल्हाधिकाऱ्यांना कामं असल्यामुळे ते काय बरं मग उपजिल्हाधिकारी असेल, त्यानंतर विभागीय <clears throat> आयुक्त म्हणू आपण, SDO म्हणतो आपण, यांना काय बरं ते अधिकार देत असतात. आणि पहिल्या आन्सर कीमध्ये त्यांनी उपविभागीय अधिकारी दिला, नंतर आपण काय रेफरन्स दिले मुलांना आणि त्यांनी परत 2 आन्सर दिलेली आहे, एक विभागीय आयुक्त आणि एक काय बरं जिल्हा अधिकारी म्हणून. तर <clears throat> तुम्हाला माहीतच आहे मी गोपाल सर. त्यानंतर बघा आपण प्रश्न पाहूया. तर बघा हा हिंगोली जिल्हा पोलीस पाटील भरतीचा जो पेपर झालेला आहे, कधी झाला असेल तर 8 फेब्रुवारी 2026 ला आणि यामध्ये टोटल 7 प्रश्न विचारले. आता क्लास ज्या भरपूर विद्यार्थी मित्रांनी काय बरं ही बॅच परचेस केली आणि त्यांचे फोन सुद्धा आले, सर तुम्ही जेवढं शिकवलेलं आहे त्यामधील काय बरं आम्हाला प्रश्न जसेच्या तसेच पाहायला मिळालेले आहे आणि एका प्रश्नाचं उत्तर मात्र त्यांनी काय वेगळंच दिलेलं आहे. मग मी त्यांना रेफरन्स दिले. त्यानंतर MPSC मध्ये सुद्धा प्रश्न आलेला आहे, त्या प्रश्नाचे रेफरन्स सुद्धा त्यांना दिले आणि नंतर सेकंड आन्सर की मात्र त्यांनी व्यवस्थित दिलेली आहे. ठीक आहे. तर बघा हा पेपर जो झालेला आहे तर 7 प्रश्न विचारले. 7 प्रश्न म्हणजे not a joke, काय म्हणू आपण, रिझल्ट आणण्यासाठी हे महत्वाचे आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी माहिती दिलेली आहे, परंतु मी तो कायदा आणि कसं लक्षात ठेवायचं हे सुद्धा विद्यार्थी मित्रांना सांगितलेलं आहे. बऱ्याच विद्यार्थी मित्रांचे काय बरं फोन आणि मेसेज सुद्धा आलेले आहे, सर जेवढं तुम्ही शिकवलेलं आहे त्यामधून आम्हाला प्रश्न आलेले आहे आणि आमचे पाठ सुद्धा झालेले आहे. तर बघा आता हा जो सेट आहे ना, तर ए सेट पाहायला मिळतात आपल्याला. ए सेट मधील काय बरं प्रश्न क्रमांक 15, पोलीस पाटलांची नेमणूक करण्याचे अधिकार कोणास आहे. तसं तर हे जिल्हाधिकारी यांना असतो, परंतु पहिल्या आन्सर कीने त्यांनी उपविभागीय अधिकारी दिलेला आहे आणि मी रेफरन्ससह तुम्हाला सांगितलेलं आहे की हा कायदा यामध्ये किती कलम आहे, हा कायदा कधी लागू झाला यावर तुम्हाला प्रश्न विचारणार आणि पहिल्या आन्सर कीने मात्र त्यांनी उपविभागीय अधिकारी दिलेला आन्सर आहे. मग नंतर मुलांनी <clears throat> रेफरन्स दिले, मी रेफरन्स पाठवले होते मुलांना की हा कायदा घ्या, त्यांना व्यवस्थित समजावून सांगे किंवा रेफरन्स लावा. कायद्याचा तर दिलाच मी, MPSCचा पेपर सुद्धा दिला आणि आन्सर की सुद्धा दिली. तर मग नंतर त्यांनी दोन आन्सर दिलेले आहे, हे सुद्धा आन्सर दिलेला आहे आणि हे सुद्धा. तसं तर हेच आन्सर द्यायला पाहिजे त्यांनी. तर बघा हे काय आहे, ग्राम पोलीस पाटील प्रमुख वैशिष्ट्ये, नियुक्ती राज्य शासनाद्वारे किंवा जिल्हा दंडाधिकाऱ्याद्वारे. मग मी सांगत होतो की बघा राज्य शासन यांची नेमणूक करणार, परंतु राज्य शासनाला खूप कामं असतात, त्यामुळं हे आपल्या जिल्हा दंडाधिकाऱ्यांना देतात आणि जिल्हा दंडाधिकाऱ्यांकडे कामे असल्यामुळे ते कधी उपविभागीय अधिकारी कधी उपजिल्हा अधिकारी यांना काय बरं हे कामं सोपवत असतात. म्हणून आपल्याला पाहायला मिळतात की वेगवेगळे काय अधिकार आहे. परंतु कायदा, आपला देश कशाने चालतो तर कायद्याने. आणि आर्टिकल 5 मध्ये सांगितलेलं आहे की काय बरं पोलीस पाटलांची नेमणूक कोण करणार, मग त्यांनी मात्र आन्सर चेंजेस केलेला आहे. हा बघा कायदा, कायदा शिकवत होतो मुलांना मी. हे आर्टिकल 5 1967चा कायदा म्हणतो, पुढे घेतलेलाच आहे. ठीक आहे, पोलीस पाटलांचा कायदा 1967 मधला, त्यामधील आर्टिकल 5 बघा इथे दिलेला आहे. आणि यामध्ये मी टिक मार्क सुद्धा करून दिलं की बाबा काय काय सांगायचं आहे तुम्ही, हे बघा इथे दिलेलं आहे. एकतर राज्य शासन, राज्य शासनाला काम असल्यामुळे बघा पोट कलम 1 हे 1 काय सांगितलेलं आहे, खाली राज्य शासनाच्या अधिकारात यावर जिल्हा दंडाधिकाऱ्याला सुद्धा काय बरं वापरता येईल हे सांगितलेलं आहे. मग पुढे मी सांगितलं होतं की आपल्याला कधी उपविभागीय अधिकारी पाहायला मिळतात. आणि सर्वात महत्त्वाचं मी हे प्रश्न सुद्धा घेतले होते की बघा जेव्हा तुम्हाला राज्य शासन असेल आणि <clears throat> जिल्हा अधिकारी असेल या अशा वेळेस हायेस्ट अथॉरिटी म्हणजे काय राज्य शासन क्लिक करायचं. ज्यावेळेस राज्य शासन नसेल, जिल्हा अधिकारी असेल, उपजिल्हा अधिकारी असेल, उपविभागीय अधिकारी असेल, त्यावेळेस मात्र जिल्हा अधिकारी यांना क्लिक करा. आणि पहिल्या आन्सर कीनं त्यांनी आन्सर चेंज दिलं होतं, परंतु हा कायदा आपण त्यांना काय रेफरन्स म्हणून दिला आणि त्यांनी चेंजेस केलेला आहे. पुढे जाऊया आपण. त्यानंतर बघा 22व्या क्रमांकाचा प्रश्न, महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम 1967 कलम 6 नुसार पोलीस पाटलांचे मुख्य कर्तव्य काय? तर वारंवार सांगत होतो की मुख्य कर्तव्यावर आपल्याला प्रश्न विचारतात. ग्रामपंचायतीचा कर गोळा कोण करतो? तर हे आपले ग्रामसेवक करत असतात. कार्यकारी दंडाधिकारी यांच्या कामात मदत करणे हे मात्र आन्सर आहे. बघा पोलीस पाटलांची कर्तव्य, आणि मी सांगितलं की जे पोलीस पाटील असतात हे कोणाला <clears throat> report देत असतात तर आपल्या जिल्हा दंडाधिकाऱ्यांना. बघा हे कार्यकारी दंडाधिकाऱ्यांच्या आदेशान्वये म्हणजे त्यांच्या आदेशानुसार काम करतात. बघा मग माहिती मागवलेली, माहिती पुरवणे, हे सर्व गोष्टी आता इथं तुम्हाला हे दिसेल काय बरं, हे PPTचा स्क्रीनशॉट आहे ज्यावेळेस मी शिकवत होतो त्यावेळेसचा. ठीक आहे.
त्यावेळेसच या गोष्टी सांगितल्या की बघा इथे प्रश्न येणार आणि अशा वेळेस कन्फ्यूज व्हायचं नाही. तर काय लक्षात ठेवा, जिल्हा दंडाधिकारी यांना माहिती देतात आणि काय तर आपल्या ठाणेदारांना सुद्धा हे माहिती पुरवत असतात. ठीक आहे. पुढे जर आपण गेलो, आता ग्रामसभा आयोजित करण्याचं काम कोणाचं, तर आपल्या सरपंचाचं असतं. आरोपीला अटक करणे हे पोलिसांचं काम असेल, म्हणून ऑप्शन क्रमांक 2 आहे बघा, कार्यकारी दंडाधिकारी यांच्या कामात मदत करणे आहे का, काम करेल, कोणतीही माहिती देणे. खूप सारे काय बरं वारंवार मी या गोष्टीवर डिस्कस केलेलं आहे. पुढे जर आपण गेलो तर पोलीस पाटलांनी त्यांच्या हद्दीत गुन्हा झाल्यानंतर सर्वप्रथम काय कारवाई करायला हवी, तर यावर सुद्धा <clears throat> खूप सारं डिस्कशन झालेलं आहे आपल्या बॅचमध्ये. तर बघा, घटनास्थळ सुरक्षित करणे आणि पोलिसांना कळवणे प्रथम कार्य त्यांचं हेच आहे. आरोपीला अटक करणे असं काही नाही. मग बघा आर्टिकल 13 मध्ये कोणत्याही गावाच्या हद्दीत अनैसर्गिक किंवा मृत्यू झालेला असेल, जे काय असेल ते, तर पोलीस पाटील ताबडतोब बघा घटनास्थळी जाईल व त्या गावातील जवळपासच्या 2 किंवा अधिक व्यक्तीला बोलावणार आणि घटनास्थळ काय करणार बरं, सुरक्षित करणार. हे त्यावेळेस सांगितलं होतं मी. जर नागरिक येत नसेल तर 50 रुपयांचा त्यांना दंड सुद्धा असेल, ह्या गोष्टी सुद्धा सांगितल्या होत्या मी. ठीक आहे, आपल्या बॅचमध्ये हे सर्व माहिती अवेलेबल आहे. त्यानंतर पोलीस पाटील यांची भूमिका खालीलपैकी कोणत्या स्वरूपांची आहे? मग वारंवार सांगत होतो की पोलीस पाटील हे गृह डिपार्टमेंट अंतर्गत येतात आणि हा कशाचा भाग आहे, तर हा प्रशासनाचा भाग आहे. प्राचीन काळापासून हिस्ट्री सांगितलेली आहे, लक्षात राहतात. ट्रिकच्या माध्यमातून काही गोष्टी मी वारंवार सांगितलेल्या आहे की प्रश्न कसे येतात, प्रश्न कसे टॅकल करायचे. तर बघा न्यायिक भूमिका काय असणार, कोणत्या स्वरूपांची असणार. न्यायिक आहे का बरं, न्यायदानाचं काम नाही करत, अर्ध न्यायिक सुद्धा नाही, तर काय आहे प्रशासकीय व सहाय्यक. तर बघा प्रत्येक जिल्ह्यात पोलिसांच्या प्रशासनाची, बघा इथेच प्रशासकीय व्यवस्था काय आहे. वारंवार सांगत होतो की विचारणार की हे कायदे मंडळाचा भाग आहे की प्रशासकीय मंडळाचा भाग आहे की न्याय मंडळाचा, तर त्यावेळेस सांगितलं मी प्रशासकीय, हे प्रशासन वारंवार सांगत होतो. पुढे सुद्धा आहे बघा महत्व, ग्रामीण भागात पोलीस प्रशासन आहे का, प्रशासनाचा भाग आहे. एवढ्या छोट्या छोट्या गोष्टीवर आपण वर्क केलेला आहे, म्हणून 7 पैकी 7. अजून विचारू द्या, 10,000 विचारले तर 10 प्रश्न पाहायला मिळणार. आणि फक्त काय बरं 3 व्हिडिओ घेतलेले आहे मी. 3 व्हिडिओ सुद्धा काय, काही व्हिडिओ पाऊण तासाचे, काही अर्ध्या तासाचा असेल, 2-2.5 तासात 7 मार्क आलेले आहे मुलांना. पोलीस पाटलांच्या गैरहजेरीमध्ये त्यांचे कामकाज कोण करते, अनुपस्थित म्हणजे काय बरं गैरहजर. तर यावर सुद्धा प्रश्न येतात सांगत होतो बघा. तर कोतवालांचं काहीच देणं घेणं नाही, हवालदार नाही, पोलीस नाही का बरं नाही, शेजारच्या गावचे पोलीस पाटील.
हे मात्र विधान बरोबर आहे. आणि एखादा आरोपी सुद्धा जर समजा <clears throat> ज्या गावचा पोलीस पाटील आहे किंवा एखादा गाव आहे समजा आपलं गाव, आणि आपल्या गावात जर बाजूच्या गावचा व्यक्ती आला आणि त्यांनी काहीतरी कृत्य केलेलं आहे, म्हणजे काय बरं गुन्हा केलेला आहे आणि दुसऱ्या गावात गेला तो गुन्हा केल्यानंतर, तर आपला पोलीस पाटील जाऊन आधी त्या पोलीस पाटलाला काय बरं कळवतो की बाबा अशा अशा प्रकारचा गुन्हा झालेला आहे. आणि त्यावेळेस सांगितलं होतं मी की शेजारचे पोलीस पाटील सुद्धा त्यांना मदत करतात. हे बघा कलम 12 मध्ये सांगितलेलं, गावच्या हद्दीमध्ये गुन्हा झालेला आहे, त्यावेळेस हे पॉईंट क्लिअर केले होते मी की पोलीस पाटील गैरहजर असेल तर कोण काम पाहणार, तर हे <clears throat> शेजारच्या गावचे काय बरं पोलीस पाटील काम पाहतात. त्यानंतर पोलीस पाटलांचे स्वरूप खालीलपैकी कोणते आहे? जेव्हा मी पगार भत्ते सांगितलं की बाबा हे मानधनावर आहे, हे बघा हे काय आहे बरं, ही पीपीटी आहे, या पीपीटीवरच सांगत होतो मी की बघा किती पगार आहे हे सुद्धा सांगितलं मी, मानधन स्वरूपांचा आहे. तर आहे का इथे नियमित वेतनदारी असं काही नाही, कंत्राटदारी नाही, तर मानधन आहे. जशास तसे प्रश्न आलेले आहे. आणि पगार सुद्धा सांगितला मी 15,000 रुपये. मानधन कशाला म्हणतात ते सुद्धा सांगितलं होतं त्यावेळेस, मानधन कशाला म्हणतात. ठीक आहे. महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम कधी लागू झाला यावर प्रश्न येणार हे सुद्धा सांगितलं, आणि प्रश्न कसा येतो ते सुद्धा बॅच मध्ये आहे बरं का. मी सांगायचो की बघा हा कायदा जर विचारला ना तुम्हाला तर तिथे कन्फ्युजन होणार, म्हणून 1967 म्हणजे 1967 लक्षात ठेवा बघा. आणि राज्यपालांनी संमती कधी दिली हे सुद्धा महत्वाचं आहे, ते सांगत होतो मी. आणि हा कायदा लागू कधी झाला तर राजपत्रामध्ये जेव्हा प्रसिद्ध झाला त्यावेळेस काय बरं तर हा कायदा लागू झालेला 22 डिसेंबर 1967. काही मित्रांनी 1968 केलं, ज्यांनी बॅच केली नसेल त्यांना माहीतच नाही, त्यांना वाटते कायदा आधी झाला लागू नंतर झाला, तसं काही नसते. ते काय असतात बरं त्या इयरवर डिपेंड असतात. म्हणून 1967 काय बरं आन्सर बा जशाच तसं. भाग 4 मध्ये सांगत होतो दिनांक 22 डिसेंबर इंग्रजीमध्ये प्रसिद्ध करण्यात आला हे सुद्धा सांगितलं होतं मी त्यावेळेस. या छोट्या छोट्या पॉइंटवर हे स्टार्टिंगलाच आपण घेतलेलं आहे. ठीक आहे. बृहन्मुंबई वगळून सर्व महाराष्ट्राला लागू आहे का, बृहन्मुंबई वगळली असेल त्यामध्ये सुद्धा मी सांगितलं होतं. परत बघा <clears throat> 18व्या वर्षी गणराज्यांच्या 18व्या वर्षी कसं तर 26 जानेवारी 1950 ला काय भारतीय राज्यघटना लागू झाली आणि तिथून 18 वर्षांना हा कायदा लागू झालेला आहे. ते सुद्धा सांगितलं की हे 18 लक्षात ठेवा. पोलीस पाटील दिन सुद्धा सांगितलं होतं मी वारंवार. काय बरं बघा प्रश्न कसे येऊन गेलेले आहे. बघा आपल्या VK क्लासेसवर <clears throat> हा जो ॲप आहे आपला यावर विविध प्रकारच्या बॅचेस अवेलेबल आहे आणि काय बरं रिझनेबल दरामध्ये आहे.
मग बघा, केंद्र शासन भरती असेल त्याबद्दल बॅचेस आहे, SSC GDची बॅच आहे, RRBची बॅच आहे, खूप साऱ्या बॅचेस आहे. तर <clears throat> तुमच्याकडे हा ॲप नसेल तर डाउनलोड करा आणि रिजनेबल दरामध्ये. ठीक आहे. मग बघा, यामध्ये शालेय अभ्यासक्रमाच्या सुद्धा बॅचेस आहे, PYQ batches आहे, talathi bharti असेल, police bharti असेल, कृषी सेवक असेल, ग्रामसेवक असेल, MPSC combine, Navodaya scholarship batches, विविध अशा बॅचेस आहे. टेस्ट सिरीज सुद्धा अवेलेबल आहे. त्यानंतर बघा, MPSCच्या बॅचेस सुद्धा अवेलेबल आहे. राज्यसेवा पूर्व परीक्षा असेल, कंबाईनच्या असेल, त्यानंतर AMV आहे, यावर तर आपण स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे. AMV आहे, पूर्व परीक्षा कशा प्रकारे क्रॅक करायची. ठीक आहे. त्यानंतर बघा, डिपार्टमेंट आहे, खूप साऱ्या CDPO आहे, खूप साऱ्या बॅचेस आहे. सरळ सेवेच्या सुद्धा बॅचेस अवेलेबल आहे आणि इतर बॅचेस सुद्धा काय बरं आपल्याला पाहायला मिळतात. तर ठीक आहे मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद, धन्यवाद.